आदरणीय पक्षप्रमुख येत आहेत आणि आज भारतीय जनता पार्टीच्या नगरसेविका संगीताताई गायकवाड यांचा जाहीर प्रवेश होत आहे. भारतीय जनता पार्टीच्या कामकाजाला कंटाळून भेदभाव होत असल्यामुळे आणि पूर्वीचे शिवसेनेचे हेमंतजी गायकवाड, संगीताताई गायकवाड आणि त्यांनी ठरवलं की घागरे, बबी घोगरे, बबिता मोरे, सीमा ललवाणी, सुलता घोगरे, सुलता गवांदे या सर्व भाजपमध्ये या काम करत होते. हेमंतराव गायकवाड यांच्या कुटुंबिया किमायाताई,
अरे आले, साईडला खाली वाग मित्रा, खाली वाग, खाली वाग.
मी आदरणीय पक्ष प्रमुखांना विनंती करेन की संगीताजी गायकवाड यांना दोन शब्द संगीताताई गायकवाड यांचा प्रवेश होत आहे. तसे व्यावसायिक हेमंतराव गायकवाड नाशिक रोड आणि जोल जेल रोड मध्ये आपल्या पक्षाला उभारी देण्यासाठी हेमंतराव गायकवाड पूर्वीचे ते शिवसेनेचेच आहेत आणि या भारतीय जनता पार्टीच्या कामकाजाला कंटाळून ज्या पद्धतीने या महाराष्ट्राच्या शेतकरी कष्टकरी यांची जी वाट लावली आणि ते त्यांना सहन नव्हता. आदरणीय पक्षप्रमुख यांच्या मागे खंबीर उभं राहण्यासाठी गायकवाड कुटुंबियांचा इथं प्रवेश झालेला आहे. सगळ्यांनी त्यांचा टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. त्याच्यानंतर त्यांचे चिरंजीव, याच्यानंतर मी प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण सुरेश शेंडगे, याच्यानंतर त्यांनी पण पुढे यावं.
ए, ए.
त्याच्यानंतर वै- वैभवी घाट घाटगे, बबिता मोरे यांनी प्रत्येकाने ज्याचं झालं त्यांनी कृपया बाजूला व्हायचं. ज्याचा प्रवेश झाला त्यांनी मध्ये जा.
चला चला.
हिमायताई, सीमा ललवानी, अंकुश, अंकुश कुठे? अंकुश ये पुढे.
हो बूम दादा, खाली घ्या ना. Eighteen eighteen.
वैभव गाडी युवा सेना, युवती सेनामध्ये त्यांचा प्रवेश होतो. किमयाताई ठाकूर, किमयाताई.
उच्च शिक्षित अशा
पेज थोडं खाली पकडा.
हिमायाताई यांनी सुद्धा शिवबंधन बांधून घ्यायचंय. अंकुश.
मित्रा.
उपनगर अंकुश रोहिणी रोहिणी उखाडे यांनी सुद्धा पुढे यायचंय. हिमायताई, तुम्ही कृपया मागे. अंकुश, हे पटकन. सातपूर मधून चांगल्या युवांची संघटना आहे आणि हे सुद्धा भाजपामधून एक मोठा ग्रुप घेऊन आणि त्यांचा पक्ष संघटनेत काम करायचं. साहेब, तुम्हाला आम्हाला तिकीट नको, काही नको, पण साहेबांच्या मागे खंबीर राहण्यासाठी सातपूरमधून ते काम करणार आहेत.
मित्रा मित्र मागे ट्रायपॉड आहे, मोनोपॉड आहे.
रोहिणी उखाडे यांनी सुद्धा. अंकुश, मागे लागणार.
तरीच बोललो एवढी हाईट कशी दिली.
रोहिणी उखाडे
चला.
यांना मी विनंती करतो. आदरणीय, दोन मिनिटं मी राऊत, आदरणीय राऊत साहेब या पुढे.
दादा.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना प्रथमतः नमन करते आणि मराठी माणसाचा विचार, मराठी माणसाची साथ यासाठीच आम्ही आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाशी जोडत आहोत. आमची मुळातच नाव या पक्षाशी जोडली गेलेली होती आणि म्हणूनच आज पुन्हा आम्ही एकदा त्यांचे हात भक्कम करण्यासाठी आणि महाराष्ट्र बळकट करण्यासाठी आम्ही आज या पक्षात प्रवेश केलेला आहे.
आज मला खऱ्या अर्थाने म्हणजे जे पन्नास इथले जे आमचे तरुण आहेत आणि ज्यांच्या विचाराने आज आम्ही वाढलेलो आहे, आज त्याच मातोश्रीवर येण्यासाठी जो आज मला सार्थ अभिमान वाटतोय, म्हणून आज मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये प्रवेश करत आहोत आणि पूर्णपणे मी आज शेवटपर्यंत या पक्षासाठी काम करत राहणार आहे. जय महाराष्ट्र.
काही नावं बाकी आहेत, वाचा वाचा.
सत्यम सत्यम खोले आणि हर्षा हर्षल चव्हाणके यांचा सुद्धा युवा सेनेत प्रवेश झालेला आहे.
कोण आहे?
धन्यवाद.
सर्वांना पहिल्या प्रथम सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो आहे. एका चांगल्या दिवशी तुम्ही आलेला आहात. आज काय नरक चतुर्थी म्हणजे काय असतं आज? नरकासुराचा वध. तर नरकासूर कोण ते वेगळा सांगण्याची गरज नाही. तो वध, त्याचा वध करण्यासाठी आपण शिवसेनेत आलेला आहात. आता हा प्रवाह सुरू झालेला आहे. आजपर्यंत जे मतं चोरी करून तिकडे बसले त्यांना असं वाटलं होतं की त्यांची चोरी कोण पकडू शकणार नाही, पण चोरी चोरा सकट आपण पकडलेली आहे. आणि आता या चोरांना हद्दपार करण्यासाठी काही आपण जे म्हणालात की सर्व मराठी माणसं आणि त्या मराठी माणसांबरोबरच जे अमराठी आहेत ते सुद्धा एकत्र आलेले आहेत आणि येत आहेत, कारण कोणालाच हुकुमशाही नकोय. आपला महाराष्ट्र म्हणजे काय आहे, महाराष्ट्र नेहमी लढणार आहे. आज तुम्ही सगळेजण शिवसेनेत आलात, मला सर्व चॅनलच्या समोर तुम्हाला प्रश्न विचारतोय, तुम्हाला काही खोके बिके काही मिळाले का? काही धाक दपटशा, तुमच्या मागे कोणती एजन्सी? काही नाही. कारण शेवटी लालूच दाखवून घेतलेली माणसं आणि घाबरून जे पक्षांतर करतात ती नेबळट माणसं, याच्यापेक्षा हे कट्टर निष्ठावंत जे एका हेतूने आणि उद्दिष्टाने शिवसेनेमध्ये येत आहेत. मी भारतीय जनता पक्षातल्या सर्वच कार्यकर्त्यांना आज एक विनंती करतोय की आपण काय करत आहात आणि कोणतं विष पोसत आहात याच्याकडे एकदा नीट डोळे उघडून बघा आणि इतिहासामध्ये आपण या पापाचे धनी म्हणून आपली नोंद होऊ देऊ नका, हीच त्यांना मी दिवाळीच्या निमित्ताने शुभेच्छा आणि एक नम्र विनंती करतोय. बाकी जास्त काही आता मी भाषण करण्याची आवश्यकता नाही. तसं नाशिकमध्ये एकदा येऊन गेलोय मी, नाशिकमध्ये पुन्हा येईन, पुन्हा येईन, पण पुन्हा येईन तेव्हा मला एक मी नाशिकमध्ये पुन्हा येईन त्यावेळेला तुमच्याकडनं एक वचन पाहिजे की मी येईन तो भगवा फडकवूनच येईन आणि तो भगवा फडकवण्यासाठी आई जगदंबा आपल्याला निरोगी उदंड दीर्घ आयु आरोग्य देवो हीच प्रार्थना करतो. सगळ्यांचं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवबंधू ज्यांचं राहिले त्यांनी बाजूला, बाकी गर्दी करू नका. सत्यम आणि हर्षल पटकन या, बाकीच्यांनी गर्दी नका करू.
अरे मित्रा,
अशा नाशिकच्या सर्व महिला, सर्व सन्माननीय महिला पदाधिकाऱ्यांना शिवबंधन आदरणीय जे पक्षप्रमुख आवडते लाडके असे पक्षप्रमुख शिवबंधन बांधतायत. ज्यांचं झालं त्यांनी मागे जा. हर्षल सत्यम यांनी युवा सेनेत प्रवेश केलेला आहे. तुम्ही पटकन शिवबंधन बांधा, गर्दी करू नका. कृपया गर्दी करू नका, बांधू द्या, बांधू
म्हणजे चरणाशी
ताई, ताई मध्ये जा, जास्त झालं त्यांनी मध्ये जा, गर्दी करू नका.
उद्धव साहेब, उद्धव साहेब, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
नाना साहेबांना एक मिनिट इकडे बघा, फोटो काढतो ना, एकच मिनिट, फोटो काढायचा, फोटो काढा एक मिनिट.
गर्दी करू नका. धन्यवाद.
चला चला चला, ऑफिसला चला, जेवायची वेळ झाली.
तुमच्या ऑफिसला जेवायला तरी आहे. आमचं ऑफिस
ऑफिसला जेवण ठेवलंय.
चालू आहे.